बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थान कसबा आचरेच्या विघ्नहर्त्याला शनिवारी 39 दिवसांनी भावपूर्ण वातावरणात सायंकाळी उशिरा आचरा समुद्र किनारी विसर्जन करत निरोप देण्यात आला आणि गेले 39 दिवस विविधांगी कार्यक्रमांनी नटलेल्या या गणेशोत्सवाची सांगता झाली. 39 दिवस चाललेल्या या उत्सवात विविध कार्यक्रमांचे आयोजन देवस्थान समिती आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने करण्यात आले होते. यात कीर्तन, दशावतार, फुगडी स्पर्धा, डबलवारी भजनाचे सामने, रेकॉर्ड डान्स स्पर्धा, व्हरायटी शो, ऑर्केस्ट्रा आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता. शनिवारी दुपारी गणपती विसर्जन मिरवणूक रामेश्वर मंदिर येथून पारंपरिक पद्धतीने ढोलताशांच्या गजरात निघाली. आचरा तिठा बाजारपेठ मार्गे सायंकाळी गावडवाडी येथून श्रीदेव चव्हाटा येथे पोहोचली. तिथून पारंपरिक पद्धतीने पिरावाडी ग्रामस्थांनी गणपती सायंकाळी उशिरा आचरा समुद्र किनारी नेत महाआरती करून मावळत्या सूर्याच्या साक्षीने बाप्पाला निरोप देण्यात आला. मिरवणुकीत जय भवानी म्युझिकल बँजो पथक बोरिवली, स्वराज्य ढोल पथक, पिरावाडी महिला ढोल पथकाच्या साथीने पिरावाडी चव्हाटा येथून समुद्रकिनारी नेण्यात आली. ठिकठिकाणी भाविकांनी तोरणे, रांगोळी काढत फुलांचा वर्षाव करत गणरायाचे स्वागत केले होते. आचरावासियांतर्फे मिरवणुकीत सहभागी भाविकांसाठी थंड पाणी, लाडू मोदकाचे वाटप केले जात होते. आचरा तिठा येथे विविधांगी कवायतींनी या मिरवणुकीत रंगत आणली होती. सायंकाळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषात साश्रू नयनांनी पिरावाडी येथील समुद्रात गणपती बाप्पांचे विसर्जन करण्यात आले. गणरायाला निरोप देण्यासाठी विसर्जन मिरवणुकीत भाविकांनी अलोट गर्दी केली होती. आचरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप पवार यांनी मिरवणुकीत चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी आढाव यांनीही यावेळी भेट दिली होती.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.